कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, अनाथांचा नाथ, लोकनाथ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे. जोरदार टाळ्यांचा कडकडाट या शुभारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी आला पाहिजे. यानंतर आपल्या सर्वांना या शिवसंकल्प कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्तानं या शिवसेना शिवसंकल्प कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्तानं संबोधित करण्यासाठी सर्वसामान्य गोरगरीब वंचित घटकांचा आधारू मुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता जिजाऊ महासाहेबांचा जय. भवानी जय श्रीराम, भारत माता की. राजमाता जिजाऊंचा 426वा जन्मोत्सव सोहळा सिंदखेड राजा इथं कालच पार पडला आणि त्याच भूमीमध्ये आज मी आपल्या समोर या पवित्र परिसरात आज उपस्थित राहण्याचं भाग्य मला मिळालं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित आपले खासदार प्रतापराव जाधव, आमदार रायमुलकर, आमदार संजय गायकवाड, आपले शशिकांत खेडकर, संजय शिरसाट, चंद्रकांत पाटील, सर्व मान्यवर, सर्व उपस्थित जिल्हा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते. हा कार्यकर्ता शिवसंकल्प मेळावा आहे आणि मिशन 48 या उपक्रमाला उपस्थित कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि मातानो, खरं म्हणजे सगळा कोपरान कोपरा या ठिकाणी भरलेला आहे. एक विराट असा कार्यकर्त्यांचं दर्शन या ठिकाणी मला लाभलेलं आहे आणि एवढे कार्यकर्ते जेव्हा लोकसभा आपली पहिली येते आणि प्रतापरावांच्या निवडणुकीमध्ये मतदारांसमोर हे रस्त्यावर एवढे कार्यकर्ते उतरले तर समोरच्याचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि एक जिवंत असं हे सगळा माहोल या ठिकाणी आपण पाहतोय. खरं म्हणजे आज आपण छत्रपतींच्या नावाचा शिवसंकल्प घेऊन आपण पुढे चाललेलो आहे आणि म्हणून आपलं मिशन 48 आहे आणि मिशन 48 आपण महायुती म्हणून राबवतोय. 6 तारखेपासून हे शिवसंकल्प अभियान आपलं सुरू झालं. शिरूर झालं, मावळ झालं, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि हिंगोली नंतर आता बुलढाणा. प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभतोय आणि या जाहीर सभा नाही, ही कार्यकर्त्यांची सभा आहे, हे कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. आणि जेव्हा महायुतीचा जाहीर सभा होईल तेव्हा विरोधकांचं पानिपत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून खरं म्हणजे हा झंझावात जो आहे हा आपला अंतिम विजय प्राप्त होईपर्यंत असाच आपल्याला कायम ठेवायचा आहे. आणि म्हणून या मी म्हणालो होतो आपल्याला की आपली शिवसेना, खरी शिवसेना, शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण आपल्याकडेच राहणार. बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय, ते खरं झालं. आपल्या सर्व सहकारी आमदारांची आमदारकी सुद्धा कायम राहणार हे देखील मी सभागृहात म्हटलं होतं, ते देखील कायम राहिलेलं आहे. आणि म्हणून आज शिवसंकल्प अभियान जे आहे हे अभियान आज आपण सगळीकडे घेऊन चाललोय. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण आदर्शाने हे राज्याचा कारभार करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि प्रत्यक्षात अफजल खानाप्रमाणे दगा फटका करण्याची वृत्ती आपली नाही, ती आपली दानत नाही. बाळासाहेबांनी ते आपल्याला शिकवलं नाही, आनंद दिघे साहेबांनी आपल्याला शिकवलं नाही. जे पोटात आहे तेच ओटात आहे. आणि म्हणूनच आज या राज्यातले सर्वसामान्य लोक या ठिकाणी आपल्या सोबत येत आहेत, अनेक लोक सोबत येत आहेत. काल परवा झालेला विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला तो देखील आपण पाहिला. निवडणूक आयोगाने जो धनुष्यबाण आणि शिवसेना आपल्याला दिली त्यावर अध्यक्षांनी शिक्कामोर्तब केलं. मी नेहमी सांगायचो, की आपण लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व आहे, लोकशाहीमध्ये मेरिट महत्वाचं आहे. आणि आता विरोधकांचा थयथयाट सुरू झाला आहे. ते आधीपासून सत्ता स्थापन झाल्यापासून सांगायचे सरकार पडणार, सरकार जाणार, सरकार पडणार, असं करून करून थकले. सरकार आपलं अधिक मजबूत झालं, अधिक मजबूत झालं. आणि आज या राज्याच्या सरकारच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात निर्णय घेतोय. आज आपण अनेक योजना राबवतोय, सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करतोय. मगाशी प्रतापरावांनी सांगितलं की मोदी साहेबांचे 6,000 आणि आपल्या सरकारचे 6,000 असे 12,000 रुपये आता शेतकऱ्यांना मिळणार आहेत वर्षाला. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय आपण घेतला. त्याचबरोबर या माता भगिनी ज्या इकडे बसलेल्या आहेत त्यांच्यासाठी आपण एसटी मध्ये 50% सवलत दिली. एसटीचा प्रवास करताना सगळे लोक आता माता भगिनी म्हणतात, मी अर्ध्या तिकिटामध्ये जाऊन बाजारहाट करून येते, अर्ध तिकीट झालं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, अनेक योजना आपण केल्या. काल मोदी साहेबांच्या शुभ हस्ते आपण पाहिलं की लेक लाडकी लखपती ही योजना आपण सुरू केली. या योजनेमध्ये मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत 1 लाख रुपये तिच्या खात्यामध्ये जमा करण्याचा आपण निर्णय घेतला. मगाशी महिला बचत गटाचा प्रतापरावांनी खासदारांनी उल्लेख केला. महिला बचत गटाला देखील आपण मजबूत करतोय. सीआरपीना मानधन वाढवलंय. महिला बचत गटाचं 15,000चं 30,000 आपण केलंय. आणि आज 100 गाळे इथं जे दाखवले तुम्ही, 100 गाळे हे महिला बचत गटाचे जे वस्तू आहेत त्यांना त्याचं ब्रँडिंग, त्याचं मार्केटिंग, त्याची विक्री करण्यासाठी देखील अशाच प्रकारचे गाळे संपूर्ण राज्यभरामध्ये आपण देणार आहोत. त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, महापालिका आयुक्तांना आपण सांगितलं की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी आपली मैदान आहेत या मैदानांमध्ये जसं एक्झिबिशन सेंटर आपण करतो तशाच प्रकारचं एक्झिबिशन सेंटर आपल्या माता भगिनींसाठी आपण करून द्यायचं आहे. आणि रोटेशन पद्धतीने महिला बचत गटांना आपल्या वस्तू विक्रीसाठी संधी प्राप्त करून द्यायची आहे. मी आपल्याला एकच सांगतो, काल मोदी साहेब आले होते. काल देखील 1 लाख महिला त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आम्ही गडचिरोलीमध्ये महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम घेतला, 40,000 महिला त्या ठिकाणी आल्या. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष झाले, गडचिरोली नक्षलवाद जिल्हा असताना त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने सर्वजण उपस्थित झाले. याचं कारण काय? याचं कारण शासन लोकाभिमुख निर्णय घेतोय. आज शासन आपल्या दारी या कार्यक्रम पण इकडे झाला ना आपला, शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून देखील 2 कोटी 20 लाख लोकांना लाभ झाला. 2 कोटी 20 लाख योजना होत्या, लाभ होते, परंतु त्याला चकरा मारणं, खेटे घालणं, त्यामुळे तो लाभार्थी तो नाद सोडून देत होता. परंतु आपण थेट शासन आपल्या दारी, आपण घरी न बसता, आम्ही आमच्या घरी तुम्ही तुमच्या घरी असं न करता शासन आपल्या दारी घेऊन आलो आम्ही आणि प्रत्येकाला एका छताखाली लाभ देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की आज आपल्याला मोठ्या प्रमाणावर शासनाचं काम लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. मग बूथ प्रमुख नेमायचे आहेत, शिवदूत नेमायचे आहेत, या ठिकाणी नेमणुका झाल्या असतील का हो खासदार? आणि आपल्याला जे काम आपण सरकारने केलंय हे काम सरकारचं लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि जे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सिंचनाचे प्रकल्प झाले नव्हते ते सिंचनाचे प्रकल्प देखील आपण मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी केलेत. मला वाटतं मगाशी आपले रायमुलकर म्हणाले ते आपला पेन टाकळीसाठी आपण 580 कोटी रुपयाचं मंजूर दिलेली आहे. आपण लोणार विकासासाठी आपण 370 कोटी रुपये दिलेले आहेत. आणि आता खासदार साहेब म्हणाले खामगाव जालना रेल्वेसाठी देखील सरकार 50% जो आपला हिस्सा आहे तो देखील देणार आहे.
कारण हे सरकार कुणाचं आहे? हे सरकार तुमचं आहे, हे सरकार सर्वसामान्य माणसाचं आहे. आणि म्हणून ज्या मागण्या तुमच्या आहेत त्या पूर्ण करण्याचं सरकार काम करेल. मला एक सांगा की हा शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. तुमच्यातलाच एक कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या वेदना, त्यांच्या भावना, त्यांचे प्रश्न मला माहीत आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस येतो, अतिवृष्टी येते, दुष्काळ येतो, तेव्हा सगळे नियम आपण बाजूला ठेवतो. शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे, त्याला वाऱ्यावर हा सरकार सोडणार नाही. हा शब्द या ठिकाणी मी आपणास देऊ इच्छितो. आणि तुम्हाला एवढं हेही सांगू इच्छितो की काही लोकांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये देखील काही मुक्तफळं उधळली. त्याने म्हणाले की घराणेशाहीवर बोलण्याचा अधिकार फक्त घरंदाज लोकांना आहे. घरंदाज म्हणजे कोण? तुम्ही, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते, या सर्वांचा केलेला अपमान आहे. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो की इतरांना तुच्छ समजणं, सर्वसामान्य लोकांना अगदी ऐरे गैरे समजणं, बाळासाहेब आपले सहकाऱ्यांना सवंगडी समजत होते, सहकारी समजत होते, पण हे आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजतात, नोकर समजतात, तुच्छ समजतात, शूद्र समजतात. आणि म्हणूनच तुमची ही गत झाली आहे. आज तुम्हाला या सर्व राज्यातल्या लोकांनी तुम्हाला सोडून दिलंय. आज तुमची परिस्थिती घरका ना घाटका झाली आहे. याला जबाबदार तुम्ही आहात. आता तुम्ही सगळीकडे फिरताय, परंतु हे जर आधी फिरले असते तर ही वेळ आली नसती. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की काय म्हणून तुमचं योगदान आहे? आमच्यासारख्या फाटक्या शिवसैनिकांनी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने शिवसेना मोठी केली, वाढवली, रक्ताचं पाणी केलं. प्रतापराव असतील, आमदार असतील, जिल्हा प्रमुख असतील, सगळ्यांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आणि शिवसेना वाढवली. तुमचं काय योगदान होतं? किती केसेस अंगावर घेतल्या, किती लाठ्या काठ्या खाल्ल्या, किती जेल भोगल्या, काय योगदान सांगा. आयत्या बिळावर नागोबा आयत्या पिठावर रेगोट्या ओढण्याचं काम आपण केलं आणि शिवसैनिकाचं खच्चीकरण होताना उघड्या डोळ्याने तुम्ही पाहिलं. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने 50 आमदारांना सोबत घेऊन हे धाडस केलं आणि या सरकारला पलटवून टाकलं. या सरकारला पलटवून टाकण्याचं कारण तुम्हाला मी सांगतो, हे आपल्याच पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या खच्चीकरणाच्या मागे लागले. हम करे सो कायदा. बाळासाहेब म्हणायचे, तुम्ही शिवसैनिक आहात म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. पण हे म्हणतात मी आहे म्हणून तुम्ही आहात, हे तुम्हाला मान्य आहे का? आणि म्हणून शेवटी कार्यकर्ता ही ताकद असते, संघटनेची, पक्षाची, कार्यकर्त्यांची ही ताकद असते कार्यकर्ता. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, घरंदाज म्हणजे काय? घरंदाज म्हणजे तुम्ही निवडणूक एका बरोबर लढवली, सरकार दुसऱ्या बरोबर स्थापन केलं, लग्न एका बरोबर केलं, संसार दुसऱ्या बरोबर केला, हनीमून तिसऱ्या बरोबर केलं. हे बाळासाहेब सांगायचे, हे म्हणजे घरंदाज. बाळासाहेब असते तर ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला गाडण्याची भाषा केली त्यांना तुम्ही डोक्यावर घेतलं. बाळासाहेब असते तर जोड्यानी मारलं असतं की नाही? अरे तुम्ही खुर्चीसाठी, सत्तेसाठी बाळासाहेबांचे विचार विकले, भूमिका मोडली, त्याला तिलांजली दिली आणि सत्तेवर जाऊन बसलात आणि आपल्या सहकाऱ्यांचा गळा घोटण्याचा प्रयत्न केला, त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर केसेस टाकण्याचा प्रयत्न केला. म्हणून म्हणून बघा, लोक सत्तेकडे जात असतात, पण हा तुमचा एकनाथ शिंदे सत्तेत मंत्री होता, माझ्याबरोबर 8 मंत्री होते, ते सत्तेवर लात मारून पाय उतार झाले, पाय उतार झाले. पुढं काय होणार आहे हे कुणालाही माहित नव्हतं. आणि आज तेच काँग्रेस या अयोध्याच्या राम मंदिराच्या विरोधात बोलतायत. हा तमाम राम भक्तांचा अपमान आहे. आणि म्हणून हे आपले माजी मुख्यमंत्री आणि उद्ध्वस्त झालेले, तुम्ही त्यांच्या मांडीवर मांडीला मांडी लावून बसता. जो राम का नहीं वो किसी काम का नहीं.
ज्या करोडो राम भक्तांचं स्वप्न, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न, बाळासाहेब म्हणायचे मला एक दिवस प्रधानमंत्री करा, मी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधतो आणि दुसरं काम काश्मीर मधलं 370 कलम हटवतो. सांगा मला, बाळासाहेबांचं स्वप्न मोदी साहेबांनी पूर्ण केलं, मंदिरही बनवलं आणि त्याचं उद्घाटनही होतंय. हे टिंगल करायचे, मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे, पण मोदीजींनी मंदिरही बांधलं, तारीखही सांगितली, 22 तारखेला याचा जल्लोष होतोय. पूर्ण जल्लोष देशभरामध्ये राम मंदिराचं लोकार्पण होतंय. आणि तुम्ही मोदीजींवर टीका करता, मोदीजींवर टीका करायची तुमची पात्रता आहे? मोदीजींनी 10 वर्षामध्ये या देशाचा चेहरा मोहरा बदली केला, या माय भगिनींना जगण्याचा अधिकार दिला, अनेक योजना केल्या आणि या देशाला महासत्तेकडे घेऊन चालले आणि अर्थव्यवस्था बदलली, 10व्या नंबरवरून 5व्या नंबरला आणले, या देशाचा चेहरा मोहरा बदलला. आणि पंतप्रधान मला सांगा, एक दिवस तरी त्यांनी सुट्टी घेतली आहे? एक दिवस तरी सांगा. आणि सण उत्सव आपल्या सीमेवर लष्कराच्या जवानाबरोबर जो प्रधानमंत्री करतात त्यांच्यावर आपण टीका करता. अरे त्यांच्या नखाची सर तरी तुम्हाला येणार नाही. तुम्ही अडीच वर्ष घर बसेपणा केला, घरातून सरकार चालवता येत नाही. हे पवार साहेबांनी पुस्तकातून सांगितलंय, तुमच्याच आघाडीच्या नेत्यांनी सांगितलंय. आणि मोदीजी पायाला भिंगरी लावून जगभरात देशाचं नाव मोठं करतात, त्यांच्यावर तुम्ही टीका करता. तुम्हाला एकच सांगतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता तुम्हाला तुमची जागा दाखवेलच. कारण आज गेल्या 4 राज्यामध्ये काय परिस्थिती झाली आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून प्रतापराव आपल्याला मी सांगतो की यामध्ये जे काही तुमच्या इकडचे प्रकल्प आहेत, मग ते खामगाव जालना रेल्वे असेल, वैनगंगा नळगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्प असेल, वयोश्री योजना, नारी शक्ती योजना, या ठिकाणी लवकरात लवकर आपलं सरकार या बाबतीमध्ये निर्णय घेणार.
आणि म्हणून मी आपल्याला, चला इकडे आली चिठ्ठी, हेलिकॉप्टर उडले म्हणून. आणि म्हणून मी एवढंच सांगतो तुम्हाला सगळ्यांना, एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकत नाही का? का तो हेलिकॉप्टरनी शेती करू शकत नाही का? हेलिकॉप्टरनी फोटो काढण्यापेक्षा शेती करणं केव्हाही चांगलं नाही का? आणि म्हणून हे हजम होत नाही त्यांना, त्यांना हजम होत नाही. त्यांनी त्यांच्या चिरंजीव आमदारासाठी दोन दोन आमदारांचे बळी दिले. तसा एकनाथ शिंदे कधी करणार नाही. एकनाथ शिंदे हा तुमच्यातला कार्यकर्ता आहे, हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. आणि माझ्या आयुष्यामधला एक एक क्षण, माझ्या शरीरातला प्रत्येक थेंब या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी खर्च करेल, एवढा शब्द आपल्याला देतो. आणि प्रतापराव, तुम्हाला धन्यवाद, सगळ्या आमदारांना धन्यवाद, सगळ्या माता भगिनींना धन्यवाद, माझ्या बांधवांना, तरुणांना, युवकांना, सगळ्यांना सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हॅलो, सर्वांनी शांततेमध्ये या ठिकाणाहून जायचं आहे.
युवा सेनेचे ठाकरे गटाचे युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख उद्धव ठाकरे शिवसेनेचे अमोलजी मोदे यांचा आज मुख्यमंत्र्यांच्या हाताने इथे.